बृहन्मुंबई महानगरपालिका महाराष्ट्राची राजधानी व भारताची आर्थिक राजधानी मुंबईला नियंत्रित करते आणि भारताची ही अति श्रीमंत महानगरपालिका संस्था आहे. याची स्थापना मुंबई महानगरपालिका कायदा 1888 अंतर्गत करण्यात आली होती. शहरातील महानगरपालिकेच्या सुविधा प्रशासनात आणि मुंबईच्याही काही उपनगरातील क्षेत्र ही जबाबदारी घेते. अशा या मुंबई महानगरपालिकेत लवकरच मेगा भरती होणार आहे. सरकारी नोकरीच्या शोधात असलेल्या हजारो तरुण तरुणींसाठी ही सुवर्ण संधी आहे. चला तर जाणून घेऊया या भरती संदर्भातील महत्त्वाचे मुद्दे. नमस्कार मित्रांनो, मी शीतल Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. पालिकेच्या कार्यकारी सहाय्यक म्हणजेच लिपिक या संवर्गातील 1846 जागा या भरल्या जाणार आहे. या भरतीची अधिसूचना जाहीर करण्यात आली असून ही भरती प्रक्रिया सरळ सेवेने राबवली जाणार आहे. या जागांसाठी इच्छुक व पात्र उमेदवारांना आज 20 ऑगस्ट पासून ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. 9 सप्टेंबर रात्री 12 वाजेपर्यंत आपण अर्ज करू शकता. मुंबई महानगरपालिकेच्या सरळ सेवा लिपिक पदाच्या भरतीसाठी ऑनलाईन अर्ज मागविले जात आहे. आजपासून ही प्रक्रिया सुरू झाली आहे. इच्छुकांना मुंबई महानगरपालिकेच्या तुम्हाला स्क्रीनवर दिसत असलेल्या या संकेतस्थळावर या भरतीसाठी माहिती देण्यात आली आहे. मुंबई पालिकेच्या विविध खात्यांच्या आस्थापनेवरील गट क मधील 25,500 ते 81,100 अनुनय भत्ते या सुधारित वेतन श्रेणीतील कार्यकारी सहाय्यक ही 1846 रिक्त पदे भरली जाणार आहे. यामधील आरक्षण व सर्वांगानुसार जागा या पुढील प्रमाणे आहेत, त्या आपण बघू. यात अनुसूचित जातीसाठी 142, अनुसूचित जमातीसाठी 150, विमुक्त जाती अ साठी 49, भटक्या जमाती ब साठी 54, भटक्या जमाती क साठी 39, भटक्या जमाती ड साठी 38, विशेष मागास प्रवर्गासाठी 46, इतर मागास वर्गासाठी 452, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी 185, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गासाठी 185, तर खुला प्रवर्गासाठी 506 जागा रिक्त आहेत. याबाबतची जाहिरात पालिकेच्या संकेतस्थळावर देण्यात आली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरील या लिंकवर या पदांसाठी संपूर्ण जाहिरात अटी व शर्तीसह प्रसिद्ध करण्यात येत आहे. या जाहिरातीमध्ये ऑनलाईन अर्जाची लिंक देण्यात आली असून त्यावर क्लिक केल्यानंतर इच्छुक उमेदवारांना अर्ज भरता येईल. त्यानुसार 20 ऑगस्ट 2024 पासून 9 सप्टेंबर 2024 रात्री 12 वाजेपर्यंत उमेदवार ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. उमेदवारांनी जाहिरातीसोबत दिलेल्या सर्व मार्गदर्शक सूचनांचे काळजीपूर्वक वाचन करावे, तसेच त्यांचे काटेकोरपणे पालन करून विहित नमुन्यातील ऑनलाईन अर्ज विहित वेळेत सादर करावा.
तसेच भरलेल्या संपूर्ण अर्जाची प्रिंट काढून स्वतःजवळ ठेवावी, असे आवाहन बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. उमेदवारांच्या मार्गदर्शनासाठी 9513253233 हा हेल्पलाईन क्रमांकही जाहीर करण्यात येत आहे. सोमवार ते शनिवार सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेदरम्यान या क्रमांकावर उमेदवारांना संपर्क साधता येईल, असेही महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने कळवण्यात येत आहे. मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या या भरती प्रक्रियेकडे Spectrum Academyचे बारीक लक्ष आहे. या भरती प्रक्रियेची प्रत्येक नवीन अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू. तसेच या भरती प्रक्रियेसाठी असणारा अभ्यासक्रम, तयारी कशी करावी, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका यांचे व्हिडिओ या चॅनलवर प्रकाशित करण्यात येतील. त्यासाठी आमच्या Spectrum Academy YouTube चॅनलला सबस्क्राईब व्हा आणि आजच आमच्या परिवारात सामील व्हा. धन्यवाद.